नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकालेले चार क्विंटल जास्तीत दर सहा हजार तीनशे एकोणीस रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी अवकालेले पंधराशे क्विंटल जास्तीत दर सहा हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड वाशिम या ठिकाणी अवकालेले एकशे पंचावन्न क्विंटल जास्तीत दर सहा हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी अवकालेले दोनशे सतरा क्विंटल जास्तीत दर सहा हजार चारशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे बारा रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेले दोनशे चाळीस क्विंटल जास्तीत.